नमस्कार मंडळी, आज मी अंगणवाडीचा विषय घेऊन आलेलो आहो. विषय असा आहे अंगणवाडीचा, ही अंगणवाडी कधी उघडते आणि कधी बंद होते काही माहीत पडत नाही. इथे मुलं येतात नाही येत त्याचा काही विषय नाही, मॅडम येते नाही येत त्याचा काही विषय नाही इथे. आणि ही अंगणवाडी येते उमरसरा क्रमांक चार इथली. तर नेमकं काय आहे, जर तुम्ही अंगणवाडीचाच खर्च भागवू शकत नाही, जर तुम्ही अंगणवाडीचाच खर्च भागवू शकत नाही तर मोफत आणि सक्तीचे शिक्षण जे कायद्यात दिलेले आहे वयोगट सहा ते चौदा वर्षापर्यंतच्या मुलांना ते काय पुरवू शकता तुम्ही? माझा या सरकारला, या मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना, मोदी सरकारला चॅलेंज आहे, जर तुम्ही ह्या गोष्टी करू शकत नाही तर तुम्ही पुढचं लोकांना काय सुखसुविधा देणार आहे, तुम्ही काय फॅसिलिटी पुरवणार आहे? शिक्षणाच्या नावावर सत्यानाश होऊन राहिला सगळीकडे. हा हे परिस्थिती सुधरवा ना. सिंदूरच्या नावावर जागे जागे मोर्चे काढणं चालू आहे तुमचे, मान्य आहे ना, पण केव्हापर्यंत? इलेक्शन पर्यंत करणार आहे का तुम्ही ऍडव्हर्टाईज? मोदी सरकारनं आधी अंधभक्त तर तुम्हाला बनवूनच दिलं, आता तुम्हाला गुंग बहिरे बनवून दिलाय वाटते मला. तुम्ही आवाजही नाही काढून राहिले तोंडातून. शिक्षण व्यवस्था खराब करून ठेवलेली आहे. अशी कितीतरी खराब परिस्थिती या मोदी सरकारनं भारतात करून ठेवलेली आहे, ती लवकरात लवकर सुधारण्यात यावी अशी माझी हात जोडून नम्र विनंती.